दोन पत्नींमध्ये वाटला गेला पती, एकीकडे 3 दिवस, दुसरीकडे 3 दिवस, एक दिवस वीकेंड सुट्टी. पहिल्या पत्नीस न सांगता दुसरे लग्न करणे एका पतीला चांगलेच अडचणीत आणले आहे. एका पतीला पहिल्या पत्नीपासून 2 मुली झाले होते. जेव्हा पहिल्या पत्नीला दुसऱ्या लग्नाची माहिती मिळाली, तिने थेट पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर पोलिसांनी परिवाराशी चर्चा करून अनोखे समेट घडवून आणले. पोलिसांनी पतीच्या 7 दिवसांची विभागणी केली. पहिल्या पत्नीकडे 3 दिवस दिले, दुसऱ्या पत्नीकडे 3 दिवस दिले, नंतर एक दिवस साप्ताहिक सुट्टी दिली. पूर्णियाचे पोलीस अधीक्षक कार्तिकेय शर्मा यांनी असा तोडगा या प्रकरणात काढला. एखाद्या बॉलिवूड चित्रपटाप्रमाणे हा प्रकार घडला. बिहारमधील पूर्णिया जिल्ह्यातील हा प्रकार आहे. पूर्णियामधील रुपौली पोलीस ठाण्यातील हा प्रकार आहे. या पोलीस ठाण्याअंतर्गत एका व्यक्तीने 7 वर्षांपूर्वी दुसरे लग्न केले, परंतु या लग्नाबाबत त्याने पहिल्या पत्नीला काही सांगितले नव्हते. त्याला पहिल्या पत्नीपासून 2 मुले आहेत. हा प्रकार जेव्हा पहिल्या पत्नीला समजला, त्यावेळी तिने पूर्णिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कार्तिकेय शर्मा यांच्याकडे तक्रार केली. पोलिसांच्या परिवार सल्लागार केंद्राकडे हे प्रकरण दिले गेले. त्यावेळी पत्नीने आपली चूक कबूल केली. पतीने परिवार सल्लागार केंद्राच्या सदस्यांना सांगितले की मला पहिल्या पत्नीकडे आणि मुलांकडे जायचे आहे, परंतु दुसरी पत्नी जाऊ देत नाही. त्याला दुसऱ्या पत्नीपासून 2 मुले झाली आहेत. पहिल्या पत्नीकडे गेल्यावर दुसरी पत्नी धमकी देते. दोन्ही पत्नींच्या भांडणामुळे आपण अडचणीत आलो आहोत, असं त्या पतीने सांगितलं. Bureau report, SBN Marathi, Purnia.